नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही सर्व एकत्र मिळून चाललोय गणपतीपुळ्याला. आम्ही सगळं खरं तर सकाळी निघणार होतो 7 वाजता, पण पाऊस खूप असल्यामुळे थोडा लेट झाला. तर वाजले 10:30 वाजलेत. तर आता आम्ही निघतोय. आम्हाला पोहोचेपर्यंत एक 12, 12:30 तरी वाजतील. होय. 2 तासात अशीच गाडी घेऊन जाणार फिक्स. हा, 12:30पर्यंत जाशील. किती वाजले? 11 वाजले. 11 वाजले तर मग जाईपर्यंत 1 वाजणार मला वाटतं, 1-1:30 वाजेल. आणि आता आम्ही आहोत मुंबई गोवा हायवे नॅशनल 66ला. दादा आहे, सिद्धेश आहे, ऋषी आहे, आशिष कोकाडे, छोट्या आहे, सगळेजण आहेत. 2.5 तास दाखवतोय मॅपवरती.
चलो फिर चलते हैं गणपती
गणपती बाप्पा मोरया! तर आधी आम्ही जाता आता पहिला आधी आमच्या वारगावच्या सीमेवरचं अधिष्ठी माते मंदिर या ठिकाणी आम्ही थांबतोय आधी.
इथून पाया पडला.
उतरे नको. ठीक आहे, ठीक आहे. जय. थांब, दरवाजा लागला नाही. हा, ओके, चल. आम्ही इथे आता एक ह्याच्या पुढे पन्हाळ्याच्या पुढे पेट्रोलला थांबलोय. मी 2000चं पेट्रोल टाकून घेतो गाडीत, कारण का नंतर पुढे मग थांबायला नको कुठे. 2024 10 नको, 2024 टाकायला पाहिजे होतं. तर मित्रांनो, आम्ही आता राजापूरच्या बाजारपेठमध्ये वरती थांबलोय आणि इथे नाश्ता करायला थांबलोय. तर इथे गाडी साईडलाच पार्क केली आणि इथे थांब. हे कुठल्या हॉटेलमध्ये आहे? स्वामी समर्थ नाही, स्वामी समर्थ काय आहे?
हॉटेल मनपसंत.
हॉटेल मनपसंतमध्ये. ते का हायवे इथे इथेच हायवेच्या बाजूलाच आहे.
हॉटेल
स्वाद पण आहे. आपण कुठे जाऊया? मनपसंतमध्ये जाऊया की स्वादमध्ये जाऊया? हा, आणि आमच्या आशिष कोकाडे. चला फटाफट ऑर्डर सिद्धेश, ऑर्डर दे, चल.
काय पाहिजे तुम्हाला?
मला पण मी इडली खातो. इडली थोडंसं वाईट वाईट आहे.
मेंदूवडा आहे का?
हा, मेदूवडा पण चालेल. आणि डोसा नको,
मी डोसा नाही, मेंदू वडा.
मी आणि दादाने मागवली आहे उसळ आणि याने सगळ्यांनी कोणी कोणी मिसळ. तू काय मागवलंयस?
कटवडा.
तुझा कटवडा आहे, ऋषीचा.
कटवडा ब्लॉग बघ, तुला कळेल.
तू पण कटवडा मागवलायस काय? सगळ्यांचा नाश्ता आलाय. आम्ही आता नाश्ता वगैरे करून घेतो, त्याच्यानंतर आमची ट्रिप कंटिन्यू ठेवतो.
दादा बोलतो पहिले मारणे चौक.
सकाळचा पहिल्या आधी पोटपूजा झाली आहे. आता आम्ही डायरेक्ट निघणार रत्न, पण आम्हाला जायचं आहे गणपतीपुळे स्पेशली. तू बस. मळमळ मळमळ.
गुलाबी हवा पसंत येतो. बाहेर जाऊ की?
थांब थांब थांब.
एसी बंद कर, एसी बंद कर.
गुलाबी हवा मंद मंद वाहते, मंद शराबी चढी अशी चिंब चिंब वाहते, सुगंधी फुलांचा नशा आज आली, सदा शिंपिराया जन्म प्रीतीचे, हिरवा निसर्गा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे, धुंदवारे, ला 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 ला.
घेताय कोण त्याचा?
ए, काळी माती निळ रंग गोरा गोरा, तुझा मिरचीचा तोरा, तुझा रंग गोरा गोरा, हे पोरी, काकडीचा पाला तुझा मिरचीचा तोरा, मुळवानी कडू तरी तू मागशील का? अगं राधे माझ्या बाळ्यामध्ये तू करशील काय? निशाणा मला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, झिलमिल झिलमिल पाऊस तारा,
मिरमिर करी मदनाचा वारा,
ये ना सजना ये ना, निशाणा
तुला दिसला ना.
I don't wanna waste what's left. The storms we chase.
आम्ही आता फायनली पोहोचू आता एक 5 मिनिटात गणपतीपुळे येथे. तर मित्रांनो, आम्ही आता गणपतीपुळ्याला पोहोचलोय आणि आता इथे मेन गेट पर्यंत आलोय. आणि आता आम्ही जाणार आधी पहिलं दर्शन वगैरे घेणार, त्यानंतर बाकी बाहेर थोडंसं फिरू. गर्दी वगैरे काय नाही आहे, कारण कसं जरा पावसाचं वातावरण आहे, पाऊस वगैरे असतो आणि समुद्राला भरती वगैरे आहे ना, त्याच्यामुळे कोण जास्त पर्यटक वगैरे जास्त नाही आहेत. आता आम्ही इथं जातोय. काय एक नंबर वातावरण. हे कुठलं काहीतरी असेल. पावसातून पूर्ण खाली असतो, त्याच्यामुळे जास्त कोण नसतं. आता ही ही पूर्ण हे असं हे सगळं दिसतं, हे सगळं दर्शनाच्या लाईन आहेत. तर आम्हीच आहोत तिकडे. हे बघा, ते मोबाईल अलाउड नाही, पण एवढा शूट करतोय. त्याच्या पुढे मला नाही वाटत भेटेल करायला.
तर मित्रांनो, आम्ही गाभाऱ्यातून म्हणजे दर्शन वगैरे चांगलं झालं आणि दर्शन वगैरे घेतलं. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, मी एक छोटासा क्लिप घेतली फक्त. आणि आता आम्ही मंदिराच्या बाहेर इथे बाहेरच्या परिसरामध्ये आहोत बाहेर. तर हा गेट आहे ना तो बंद केला आहे, कारण का भरतीचं टायमिंग आहे. हे आपलं अरबी समुद्र आणि भरतीचं टायमिंग असल्यामुळे कोणाला असं म्हणजे बीचवर नाही पाठवत. आणि पाऊस पण असं भरलाय, पूर्ण ढग वगैरे भरलेत. वातावरण खूप शांत आहे, पब्लिक पण नाही आहे, त्याच्यामुळे फोटो दर्शन छान झालंय. आणि वारा पण एकदम खूप सुटलाय. आणि इकडे आमची पोरं सगळी फोटो वगैरे काढण्यात बिझी आहेत. हे बघा, आम्ही प्रसाद घेतलाय सर्वांनी, 25 रुपये एक बॉक्स असे आम्ही एक नऊ बॉक्स घेतले टोटल. मंदिराच्या बाहेर इथे अशी वेगवेगळी खेळणी आहेत, लहान मुलांची खेळणी, परत बाकी खायला वगैरे, अजून काय काय वगैरे खूप काय काय आहे. हां, आमच्या घरात आहे ना ते खूप काही काही सारे आहेत. लेडीजचे वस्तू पण आहेत तिथे, खूप काही गोष्टी आहेत. <laughs> आम्ही गणपतीपुळ्यातून निघालो आणि डायरेक्ट आता जेवायला थांबलोय. एक 10 किलोमीटर पुढे एक हॉटेल आहे, निसर्ग निवास, तिथे थांबलोय. कारण का 2-3 हॉटेल बघितली पण सगळे बंद होती. आता कसं जास्त पर्यटक कमी आहे ना पावसामुळे, त्याच्यामुळे बंद आहेत सगळे. आता इथे येऊन थांबलोय, बघूया आता जेवण वगैरे कसं आहे काय. चिकन सुका किती येतं?
ते किती 1 किंवा 2 लोकांना होतं.
चिकन सुका कुठे सांगतोय आपण?
चिकन सुका नाही, चिकन मसाला बोलतो.
चिकन मसाला किती येतं?
ते सेम दोघांना.
चिकन मसाला, काजू चिकन मसाला आहे का?
चिकन मसाला कुठे?
अरे चिकन अंडे आणि चिकन मसाला मागवा, मी सांगतो.
कोण आलंय काय? कडक. चला घ्या आता.
हे 2000 काय करणार?
चपाती मागवली आम्ही, भाकरी मागवली. आम्ही कसं गाव आले ना, त्या मुंबईवाल्यांका काय
असेच कधी बसून मुंबईला.
तेच ना. जेवण कसं आहे?
मस्त, छान आहे.
एक नंबर जेवण. नाही खरंच छान आहे खूप. भाकरी पण छान आहे, चिकन वगैरे मस्त आहे.
चला, जेवण वगैरे झालंय तर बडीश खावा आणि चला आता. वाव, काय नजारा आहे आणि काय हवा आहे. सिद्धेश, कसं वाटतं तुला आमच्या कोकणात येऊन?
छान आहे तुझं कोकण. मी पहिल्यांदा आलो कोकणात रे.
त्या आधी कधी आला नव्हतास ना?
पहिल्यांदा कोकणात आल्यामुळे सगळं हिरवा निसर्ग बघून खूप भारी वाटलं. हिरवा निसर्ग तुमच्या कोकणातला ना अतिशय सुंदर आणि मनमोहक आहे.
खूप आगळा वेगळा आहे काय?
खूप मनमोहक आहे. मी असं हिरवगार एरिया कधीच पाहिलं नव्हतं.
अच्छा. ए ए ए, तो पक्षी कोणता रे?
माझा जन्म राजस्थानच्या वाळवंटात झाल्यामुळे मी पहिल्यांदाच हिरवागार बघतोय सगळं.
हिरवा हिरवा गार.
छान आहे.
तुझा डायलॉग मार ना, तुझा डायलॉग मारतो.
नको, राहून दे.
अरे भाई सही, तो ना तू फेमस होशील तो.
नको, माका फेमस नको.
हा दाखव.
नको नको.
वाघ नख भेटली का? वाघ नख याची वाघ नख. ए, ह्या लग जरा काय काय झालं काय गणपती पुळे इकडे काय खाण आहे काय सगळे ट्रक असते. आम्ही शोधतोय जरा एक वस्तू रानामध्ये रस्त्याच्या साईडला, बघूया भेटते काय. किती दिवसांनी असा असा हायवे किंवा ओपन माळात फिरतो. नाही भेटला. मी आता मुंबई गोवा हायवेवरती थांबलोय थोडा वेळ. तर इथे एक मंदिर आहे छोटंसं आणि या मंदिराचा जो हा एक दगड आहे म्हणजे तो त्याला ना वर्षाच्या 12 महिने त्याला झरा म्हणजे वर्षाच्या 12 महिने तो ओला असतो. म्हणजे आत्ता पावसाळ्यामध्ये त्याच्यामुळे तुम्हाला समजलं नाही, पण उन्हाळ्यातून वगैरे कधी आलात ना मुंबई गोवा हायवेवरून तर हातकांब्याच्या पुढे हा पूर्ण दगड पूर्ण हा ओला असतो वर्षाच्या 12 महिने. जरी किती ऊन असलं तरी हा ओला असतो. आणि आता हायवे त्याच्या साईडने म्हणजे त्या साईडने म्हणजे त्या साईडने एक आणि ह्या साईडने एक असं करणार आहेत. आणि हे मध्ये झाड आणि हे मंदिर हे दोन इथेच ठेवणार आहेत आणि बाजून साईडून असा हायवे होईल. आम्ही आता इथे आशिषच्या इथे आलोय आणि इथून आता हे सगळे जातील घरी. अरे आहे ना तिथे सिद्ध, ह्याला विचार, ऋषीला विचार. चल चल, तुमचं स्वागत आहे. किती गोरोस रे तू.
Thanks.
मित्रांनो, मी जस्ट आताच घरी आलो, अजून फ्रेश वगैरे पण व्हायचं आहे. आणि आज आमचा अचानकचा प्लॅन म्हणजे गणपतीपुळ्याचा खूप छान झाला. आणि सकाळी निघायचं होतं 7 वाजता, पण आम्ही निघालो 10 वाजता. त्याच्यानंतर पोचलो पण गर्दी वगैरे पण नव्हती पावसामुळे. आणि नंतर पाऊस पण आम्ही जेव्हा निघालो त्याच्यानंतर पाऊस पण कमी होता आणि दर्शन वगैरे पण चांगलं झालं. त्याच्यानंतर म्हणजे एकदम व्यवस्थित झालं सगळं. तर हा ब्लॉग मी आता इथे एंड करतो. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.